आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरवादी मतदार बंधू भगिनींनो, सस्नेह जय भीम. 2024च्या निवडणुकीला सामोरे जाताना माझ्या असे निदर्शनास आले आहे की मोदी, भाजपा किंवा मतदानातून म्हणजेच EVM मशीनमधून निर्माण झालेली एकाधिकारशाही देशाचा, संविधानाचा आणि लोकशाहीचा नाश करीत आहे, करणार आहे. त्यांना इस बार 400 पार फक्त संविधान बदलण्यासाठी करायचे आहे. अर्थात ते होणार नाही. EVMमधल्या चिठ्ठ्या 100% मोजण्याची प्रक्रिया आणि त्यासाठीचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय 7 जूनच्या आतच येईल अशी मला आशा आहे. मी डॉ.संजय अपरांती, सेवानिवृत्त पोलीस अधीक्षक, आपल्याला कळवू इच्छितो की BJP हटविण्यासाठी रणधुमाळीत काही पक्ष स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढताना बाबासाहेबांच्या नावाच्या आधारे लढाई लढताना दिसत आहेत आणि समाज आमच्या सोबत आहे हे दाखवण्यासाठी मतं जमा करण्याची कटोरी हातात घेऊन फिरत आहेत. त्यांनी स्वतंत्र उमेदवार उभे केलेले आहेत. बार्गेनिंगमध्ये कायम तळ्यात मळ्यात राहिले आणि शेवटी ती बार्गेनिंग संपवून स्वतःचे उमेदवार उभे केलेले आहेत. ते निवडून येण्याची शक्यता तर नाहीच, परंतु ते मतांचं विभाजन करून BJPला मदत करत आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. त्यांनी 2014, 2019च्या दोन निवडणुका अशाच प्रकारे वाया घालवल्या आहेत आणि हे दाखवलेलं आहे की आम्हाला वेगळी मतं मिळालेली आहेत. पहा, विषय महत्त्वाचा आहे BJPचा पाडाव करण्याचा आणि या वेळेला मात्र आपल्याला तो कुठल्याही परिस्थितीत पाडाव करायचा आहे. 2024च्या मतदानात त्यांना, या रक्तभक्त पक्षांना आणि इतरही पक्ष जे आहेत, जे कुठल्याही प्रकारचे इंडिया आघाडीचा भाग नाही आहेत, महाविकास आघाडीचा भाग नाही आहेत, त्यांना मत देऊ नका. त्यांना मत देणे म्हणजे BJPला मत देणे, मतांचं विभाजन करून BJPला निवडून आणणे. त्यांच्या भावनिक आवाहनाला बळी पडू नका. सध्या समाजात विचारवंत विरुद्ध रक्तभक्त असे भावनिक समाज घटक निर्माण झालेले आहेत.
विचारवंत मार्गदर्शन करत आहेत, तर रक्तभक्त भावनिक आधारावर त्यांना ट्रोल करत आहेत. रक्तभक्तांच्या आवाहनाला बळी पडू नका, फक्त विचारवंतांचं ऐका, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समाज वैचारिक अधिष्ठानावरती जगतो, निर्माण झाला, जगतो आणि यानंतरही देशाचं भवितव्य घडविणार आहे. धन्यवाद. विसरू नका, मतदान फक्त बीजेपीला विरोध करणाऱ्या महाविकास आघाडीला, इंडिया आघाडीलाच द्या. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय भारत.